स्वामी समर्थ उद्योग समूह यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सरसे स्वागत आहे. दिनांक तीस अकरा दोन हजार पंचवीस, आज वार रविवार, सकाळच्या दहा वाजलेत. आजची पेरणी खूपच आकर्षक आणि खास आहे, कारण हा बघू शकता आपण पेरू, हा पेरू आठ फुटावर अंतर आहे आणि झाडाचं बी माझ्या अंदाजे सहा फूट अंतर असेल दोन्ही झाडाच्या मधलं अंतर. तर ह्या पट्ट्यात आपल्याला गहू पेरणीसाठी बोलावणं झालेलं आहे. पावणे एकर क्षेत्र आहे यांचं. तर ह्या मालकाचं म्हणणं आहे की ह्या साऱ्यात हा वापा जो आहे का नाही, त्या साऱ्यात सहा काकरी गहू टाकायचा आहे. तर सहा काकरीची आपण सेटिंग, आपलं यंत्र सातपणे असल्यामुळं आपण बघू शकता हे आपण सातफणी यंत्र असल्यामुळं ही सहा सहा फणी आपल्याला भुईमुग टाक आपला हरा गहू टाकायचा आहे. तर ते सेटिंग आपण कशी केलेली आहे, कडचं तिन्ही नाळं घेतलेलं आहे, इथं मध्ये गॅप दिलेला आहे आणि ह्या कडचं तीन नाळं घेतलेलं आहे. चकली चार नंबरची आपण वापरलेली आहे. तर सहा नाळ्याला चाळीस किलो गहू मालकाचं म्हणणं आहे संपवायचं आहे. बघू शकता ही तीन नाळं कडच आपण घेतलेलं आहे, तर मध्ये गॅप देऊन ही कडचं तीन असं सहा काकरी गहू टाकायचं आहे. अशी आपण सेटिंग केलेली आहे. आणि मटरचे पण आपण सेटिंग बघू शकता, मटरची बी त्याच स्पीडने सेटिंग केलेली आहे सहा काकरीला. आणि हा गहू अजिंक्य सीडचा सुधारित गोल्ड सेवन हा गहू वापरलेला आहे. हे असं अगोदर फनपाळी करून घेतलेले आहे आणि ह्यात आपण आता गहू पेरणी करणार आहोत. एकच तास आपलं जाणार आहे, सहा काकरी गहू पडणार आहे.
समजला का तुले? ट्रॅक्टरवाला म्हणतात मले, गहू पेराचा असेल तुले तर फोन कर मले.
धन्यवाद.
हा हॅशटॅग ट्रॅक्टरवाला.
ह्या डायव्हरला जीव थोडा लाव पोरी लाव, ह्या डायव्हरला जीव थोडा.
समजला का तुले? ट्रॅक्टरवाला म्हणतात मले, गहू पेराचा असेल तुले तर फोन कर मले. हा हॅशटॅग ट्रॅक्टरवाला.
ह्या डायव्हरला जीव थोडा लाव पोरी लाव, ह्या डायव्हरला जीव थोडा.
समजला का तुले? ट्रॅक्टरवाला म्हणतात मले, गहू पेराचा असेल तुले तर फोन कर.